Bavdhan police station या ठिकाणी जो नवविवाहितेच्या मृत्यू प्रकरणी गुन्हा दाखल आहे, त्या गुन्ह्यामध्ये Nilesh Chauhan हा आरोपी पाहिजे होता. त्या आरोपीच्या शोधासाठी गुन्हे शाखेचे 3 पथक रवाना करण्यात आले होते. सदर पथकाने आज Nilesh Chauhan या आरोपीस भारत नेपाळ बॉर्डरवरील गोरखपूर जिल्ह्यातील एका ठिकाणावरून दुपारी आज ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला ते पिंपरी चिंचवडच्या दिशेने घेऊन येत आहेत. आज मध्यरात्रीपर्यंत तो आपल्या पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये त्याला आणण्यात येणार आहे.
प्रवास नेमका त्याचा कसा काय गेला?
गुन्ह्यामध्ये त्याचं नाव समाविष्ट झाल्यानंतर तो इथून सर्वप्रथम मुंबई, कोकण या भागामध्ये गेला. तेथून तो बाय रोड दिल्ली, दिल्लीनंतर गोरखपूर आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये काही वेळ तो नेपाळ, काठमांडू या भागामध्ये सुद्धा जाऊन गेल्याची प्राथमिक माहिती मिळून येत आहे. नंतर तो आपल्या बॉर्डरवरती आल्यानंतर आज सकाळपासून आपली टीम त्या ठिकाणी होती, त्यांनी मग त्याला दुपारी ताब्यात घेतलेला आहे.
काय काय त्याच्याकडून हस्तगत आतापर्यंत करण्यात आलं?
सध्या तरी त्याला ताब्यात घेऊन इकडं घेऊन येत आहेत. पुढील सर्व तपासाच्या बाबी आहेत आणि तपासामध्ये जसं निष्पन्न होईल तशी आपल्याला माहिती देण्यात येईल.
रिव्हॉल्वर
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे सगळं तो आल्यानंतर तपासामध्ये त्याच्याकडे इंट्रॉगेशन केलं जाईल आणि ज्या ज्या निष्पन्न बाबी होतील त्या आपल्यासमोर शेअर केल्या जातील.
तर किती पथकांनी आपल्या काम केलेलं आहे? कारण मोठा
याच्यामध्ये गुन्हे शाखेचे आपले युनिट 4चं एक पथक होतं, गुंडाविरोधी पथक होतं आणि सायबर टीम त्यांना टेक्निकल अनालिसिससाठी होती. त्याच्यामध्ये युनिट 4चे PI आहेत आमचे Arvind Pawar, API Harish Mane, API Swami आणि PSI Salunke यांच्याबरोबर त्यांचे संबंधित अंमलदारसुद्धा होते.
काय काय आपण त्याच्याकडून चौकशी आता यापुढे करणार आहोत, कारण बाळाची हेळसांड झाल्याचा गुन्हा त्याच्यावरती आहे.
बरोबर आहे. गुन्ह्यामध्ये जो त्याचा सहभाग आहे त्याच्या अनुषंगानं आणि इतर जे काही तपासामध्ये इतर आरोपींच्याकडून निष्पन्न झालेल्या बाबी आहेत त्या अनुषंगानं त्या गुन्ह्याचे आयोग जे आहेत आणि त्या गुन्ह्याचे जे तपास करणारे पथक आहे ते त्यांच्याकडे इंटरोगेशन करतील.
आता करिश्मा तिची मैत्रीण आहे आणि ती न्यायालयीन कोठडीत गेली तर तिला समोरासमोर बोलून परत चौकशी होऊ शकते, कारण त्या दोघांचा संबंध जास्त दिसून येतात.
हे बघा, तपासामध्ये कोणत्या मुद्द्यावरती समोरासमोर करणं आवश्यक आहे किंवा त्या आरोपीकडनं काय जास्त विचारपूस करणं आवश्यक आहे याच्याविषयी संबंधित IO निर्णय घेतील आणि ते तपास करतील पुढला.
तो इथं कधीपर्यंत पोहोचेल?
आज मध्यरात्रीपर्यंत तो आपल्या हातामध्ये येईल. Thank you.